सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये लिफ्ट दुरुस्त करताना एका कामगाराचा जागीच मृत्यू झालाय, तर 3 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीतील बाबासाहेब बेकर्स या इमारतीत लिफ्टची दुरुस्ती करण्यात येत असताना लिफ्ट तुटल्याने चारही कर्मचारी लिफ्टखाली सापडल्याने कुणाल मोटवाणी वयवर्ष 32 याचा जागीच मृत्यू झालाय. शाहरुख खान, दिनेश कुमार हे गंभीर जखमी झाले. कमलेश कुमार हा देखील गंभीर जखमी झालाय. दुपारी लिफ्टचं काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. ही घटना गंभीर असताना देखील सातपूर शहरातील राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील अनेक लोक गुन्हा थोडक्यात दाखल होण्यासाठी आटापिटा करीत असल्याचं तसेच कंपनी मालकाला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही समोर आलंय. पोलीस प्रशासन याकडे आता कशा प्रकारे लक्ष घालणार हे पाहणंही गरजेचं आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भड अधिक तपास करीत आहेत. सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये लिफ्टचं काम सुरू असताना एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर 3 जण यामध्ये गंभीर जखमी झाले. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.